कॅम्प 4 ते समिट याला डेथ झोन म्हटलं जातं आणि त्या डेथ झोनमध्ये जो कोणी राहिला, म्हणजे कॅम्प 4ला आलात आणि असं वाटलं की झोपावं असं वाटलं आणि झोपलात तर झोपला तर तुम्ही संपलेले असता, कारण की त्या ठिकाणी ऑक्सिजन तुमच्यासाठी लिमिटेड पाठवला असतो आणि तोपर्यंत जर ऑक्सिजन संपलेला असेल आणि कॅम्प 4मध्ये जर तुम्हाला ऑक्सिजन मिळाला नाही तर तुमची बॉडी, तुम्ही तशी तयारी तुम्ही स्वतःच्या शरीराची केलेली नसल्यामुळे तुमची बॉडी त्या ठिकाणी सर्वाईव्ह होऊ शकत नाही. mount everest सर्वांनी शिखर सर केलं, पण माउंट एव्हरेस्टच्या टोकावर देशाचं राष्ट्रगीत गाणारी आणि ते पण कुठलाही स्टॉप न घेता भारतातील पहिली महिला अशी मी ठरलेली आहे. फायनल समिटच्या डेट आमची कंपनीचे ओनर लक्पा शेर्पा यांना 12-13 तारीख ही मिळाली होती, त्याप्रमाणे त्यांनी नियोजन देखील केलं होतं. पण 12-13 तारखेला त्यांच्या नियोजनाप्रमाणे ज्यावेळेस आम्ही जाण्याची सुरुवात करण्यासाठी, म्हणजे मला नाही, मी दुसरी एक पहिली टीम, 3 टीम यांनी एकत्र ठरवल्या होत्या. तर पहिली टीम ज्यावेळेस जाण्याबाबतचा तयारीचा सगळा त्यांचा पूर्ण तयारी, बॅकपॅक सगळं काही झालेलं होतं आणि ते निघण्याच्या तयारीत असताना संध्याकाळच्या जेवणाच्या अगोदर आमचे टेंडीदाई होते, जे काही सूचना असतील बेस कॅम्प या ठिकाणी तर ते देण्यासाठी प्रत्येक टेंटमध्ये येत होते. त्यांच्याकडनं येऊन असं सांगण्यात आलं की लक्पादाई यांनी सांगितलेलं आहे कोणतीही टीम आज रात्री मुवमेंट करणार नाही, सगळे आहे त्या ठिकाणी सांगतील. आता सगळ्यांना रोटेशन चांगलं झालेलं, सगळं काही चांगलं झालेलं, आता सगळ्यांना फक्त शेवटचे वेध लागलेले होते ते समिट पुशचे, आणि समिटचं जाण्याचं थांबवण्यात आल्यामुळं सगळेजण खूप शॉक झालेले होते की लक्पादाई यांनी असा डिसिजन का घेतला. नंतर थोड्या वेळाने आमचं जेवण झाल्यानंतर स्वीट्स, ज्यावेळेस डेझर्ट, रोज जेवणानंतर डेझर्ट असायचं ते आलं होतं, त्याच्याबरोबर लक्पादाई देखील आतमध्ये आले आणि त्यांनी सांगितलं की आता सध्याला कॅम्प 4 या ठिकाणी जवळजवळ 50 ते 55च्या वेगाचे वारे चालू आहेत किलोमीटर पर आवर, आणि त्याच्यामध्ये सध्याला कॅम्प 4 या ठिकाणी असलेले जे दुसऱ्या कंपनीचे क्लायंट आहेत ते देखील खाली येत आहेत, कारण की त्याच्यातल्या बऱ्याच जणांना बोटांना फ्रॉस्ट बाईट झालेला आहे. फ्रॉस्ट बाईट म्हणजे एक हिमदंश असतो की बर्फाचं, म्हणजे ज्यावेळेस वातावरण खूप गारवा तिथं होतं तो गारवा बोटांना सहन न होत ते बोटे काळे निळे, आणि ते जर फर्स्ट लेवल सेकंड लेवलचा जर तुमचा फ्रॉस्ट बाईट असेल तर तो क्युअर केला जाऊ शकतो, पण थर्ड लेवलचा किंवा फोर्थ लेवलचा जर फ्रॉस्ट बाईट असेल तर तुमची बोटं कापण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नसतो. तर अशा प्रकारे सगळी त्यांच्याकडनं माहिती आल्यानंतर सगळ्यांनी त्यांनी का ते रद्द केलं याचं कारण समजून घेतल्यानंतर सगळे शांत झाले, सगळे आपापल्या टेंटमध्ये पुन्हा झोपण्यासाठी निघून गेले आणि त्यांनी सांगितलं की सगळेजण रेस्ट करा, पुढचं कधी जायचं आहे याबाबतची माहिती मी सर्वांना आपल्याला नंतर सांगेल. तिथून पुढं 2 ते 3 दिवस सगळ्यांचा आराम चालू राहिला. नंतर 15 तारखेला आमची एक पहिली टीम गेली, 16 तारखेला एक टीम गेली आणि 17 तारखेला, 17 तारखेच्या टीममध्ये मी होते, कारण की मी माझ्या इच्छेप्रमाणे त्यांना सांगितलं होतं की मी सगळ्यात शेवटच्या समिट विंडोच्या पुशमध्ये मी असणार आहे.
तर 17 तारखेला माझा प्रवास बेस कॅम्प या ठिकाणावरून रात्री 11 वाजता स्टार्ट झाला. 11 वाजता मी आणि तयार होऊन मी, माझे दाई आणि अजून बाकी हेमंत म्हणून एक बेंगलोरचा क्लायंट होता, इंडियातला असतो, असे बाकीचे बरेचसे जण क्लायंट्स आहेत, काही कॅस्पर होता, डॅनियल होता, असे जवळजवळ एक 10 एक जण आम्ही सगळेजण तयार होऊन 11 सव्वा अकरापर्यंत जे पूजास्थळ होतं, ज्या ठिकाणी आमची पूजा घालण्यात आली होती त्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना जमा करण्यात आलं. त्या ठिकाणी जाण्याप्रमाणे त्यांच्या विधीप्रमाणे त्यांनी सुरुवातीला जाण्याच्या अगोदर त्यांचे मंत्र जे काही आहेत त्याप्रमाणे पुटपुटून थोड्याफार प्रमाणात ती पूजा करण्यात आली 5-1 मिनटं. आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांचं आमचं प्रस्थान कुंभू आईस फॉलच्या दिशेनं सुरू झालं. कुंभू आईस फॉल क्रॉस करत आम्ही कॅम्प 1, आता रोटेशन समिट पुशला जाताना कॅम्प 1 या ठिकाणी गेलं म्हणजे जाल म्हणजे अलाउड केलं जात नाही, तर कॅम्प 2 या ठिकाणी डायरेक्टली जावं लागतं. मी कॅम्प 1 या ठिकाणापर्यंत बाकी सगळे मेंबर जवळजवळ हळूहळू चालत चालत कॅम्प 1 माझ्याबरोबरीने समोरीने काही कॅम्प 1 या ठिकाणी देखील पोहोचले, पण त्यांनी नंतर थोडासा आराम करून कॅम्प 2च्या दिशेने प्रवास सुरू केला. पण मला काही सांगता येणार नाही की माझ्या शरीरामध्ये अचानकपणे काय एवढं हे झालं की मी खूप अनइझिनेस फील करायला लागल्यामुळं मी लखपाताई यांना म्हटलं की मला तुम्ही आज कॅम्प 1 म्हणजे हे सगळं रेडिओ सेटवर बोलणं होत होतं, कारण की त्या ठिकाणी दुसरं कम्युनिकेशनचं कुठलंही साधन नाही आहे. तर मी त्यांना सांगितलं की मी खूप शारीरिकरित्या खूप म्हणजे मला थकवा आलेला आहे, मी एक्झॉस्ट झालेली आहे, तर मला आजच्या दिवस इथं मुक्काम करू द्या. मी कॅम्प 2पर्यंत म्हणजे फक्त 300 मीटरच्या अंतरावर, बाकी इतर मेंबर त्या रस्त्याने चाललेले देखील होते, त्यांना म्हटलं मला चालण्याची अजिबात त्राण माझ्यामध्ये नाही आहे, तर त्याच्यामुळे मी चालूच शकत नाही, मला या ठिकाणी आराम करू द्या. त्यांनी मला फक्त कडक शब्दात एकच सांगितलं, मॅडम एक तो आपको आगे जाना पड़ेगा, नहीं तो आपको सीधा बेस कैंप नीचे आना पड़ेगा, जहाँ पे आपका एक्सपिडिशन खत्म हो जाएगा. त्यांच्याकडनं हे शब्द ऐकल्यानंतर स्वप्न, शरीराची असलेली व्यथा, सगळं काही सगळं बाजूला सारून मग त्यानंतर हळूहळू करत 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 मी कॅम्प 2च्या दिशेने प्रवास चालू केला. 1:30-2पर्यंत सगळे मेंबर्स पोहोचलेले होते. मी जवळजवळ त्या दिवशी 4:30 ते 5 वाजेस म्हणजे 3 तास सगळ्यांपेक्षा उशिरानं मी कॅम्प 2 या ठिकाणी पोहोचले. कॅम्प 2 या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी म्हणजे मी जातानीच इथून होमिओपॅथीचं किट घेऊन गेले होते माझे फॅमिली डॉक्टर प्रशांत गंगवाल जे आहेत त्यांच्याकडनं, कारण की मी 8 वर्षापासून दुसरी कुठलीही पॅथी फॉलो करत नाही, मला ॲलोपॅथीचे मेडिसिन्स चालत नाहीत, म्हणून होमिओपॅथी मी फॉलो केली होती. त्यातलं त्यांनी दिलेलं ओव्हर एक्झर्शनचं जे मेडिसिन होतं ते घेऊन मी सकाळी ज्यावेळेस उठले, फक्त एक पिल घेतलेली होती, दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर फ्रेश झालेली होती. सगळ्यांना मला पाहून आश्चर्य वाटलं की काल हिला चालणं किंवा ही आली त्यावेळेस हिची अवस्था कशी होती आणि एका रात्रीतून असं काय बदललं. त्यावेळेस त्यांना प्रत्येकाला ते औषध दाखवलं की ही एक फक्त गोळी खाल्ली त्यातनं माझा तेवढा तो बदल झालेला होता. कॅम्प 2 या ठिकाणी मी व्यवस्थितरित्या सेट झाले. त्या दिवशीचा तिथं मुक्काम झाल्यानंतर 16 17 तारखेला तिथं पोहोचल्यानंतर 18 तारखेला देखील कॅम्प 2 या ठिकाणीच आमचा मुक्काम होता, कारण की पुढचा जर्नी स्टार्ट करण्याच्या अगोदर तुमच्या बॉडीला पूर्णतः तुम्हाला रेस्ट देणं गरजेचं असतं, तसा तो प्लॅनिंग बनवलेला असतो. 18 तारखेला देखील मी त्या ठिकाणी होते. 19 तारखेला प्रवास माझ्या शेर्पाबरोबर, तुमचा प्रवास पूर्णतः बेस कॅम्पपासून ते शेवटपर्यंत तुमच्या शेर्पाबरोबर असतो, बाकी तुमच्याबरोबर कोणीही नसतं. मी आणि माझा शेर्पा कॅम्प 2पासनं पासांगदाई म्हणजे कॅम्प 2पासून कॅम्प 3पर्यंत 19ला पोहोचलो. 19ला आम्ही दोघंजण एकदम छानरित्या व्यवस्थितरित्या पोहोचलो. जुमार पॉईंटच्या पुढं त्यांनी मला ऑक्सिजन दिला आणि ऑक्सिजनच्या ह्याच्याने ऑक्सिजन मिळाल्यामुळं शरीरामध्ये एक वेगळंच चैतन्य आल्याचं निर्माण भासलं. 3 या ठिकाणी पोहोचल्यानंतर तिथं थोडासा आराम झाला, खाणं पिणं झालं, त्या दिवशी तिथं रेस्ट झाला. पण ते रेस्ट घेताना त्या दिवशी संध्याकाळपासून तिथं देखील जवळजवळ 25 ते 30 किलोमीटर पर आवरच्या वेगानं वारं वाहत असल्यामुळं, बर्फवृष्टी होत असल्यामुळं आणि वरच्या लेवलच्या टेंटची व्यवस्था खालचा जो टेंट आहे तेवढी चांगली नसल्या कारणाने रात्रीच्या झोपेमध्ये बऱ्यापैकी बर्फ आमच्या सगळ्या पूर्ण स्लिपिंग बॅगवर जमा झालेला होता. अशा प्रकारची ती अवस्था होती. पण त्या स्लिपिंग बॅगमध्ये आतमध्ये जाणवलं नव्हतं आणि त्या दिवशी रात्री आम्ही झोपताना ऑक्सिजन मास्क लावून झोपलेलं असल्यामुळं खूप स्टेबल झोपलेलो होतो. त्या बर्फाचा कुठलाही परिणाम नाही, बर्फ फक्त सकाळी उठल्यानंतर तो जाणवला. सकाळी एक 5:30 5:45च्या सुमारास पूर्ण असं पूर्ण उजेड झालेला होता, पूर्ण उजेड पडलेला होता, ऊन पण पडलेलं होतं. दाईंनी आम्हाला उठवलं, गरम पाणी पिण्यासाठी दिलं आणि लागलीच तयार होऊन लगेच कॅम्प 4च्या दिशेनं प्रवास करण्याबाबत सांगितला, कारण की कॅम्प 3 ते कॅम्प 4चा जर्नी हा खूप लांब आहे, खूप मोठा आहे. येलो बँड पण त्याच ठिकाणी आहे, जिनेवा स्पर पण त्याच ठिकाणी आहे आणि ते खूप लॉंग प्रोसिजर आणि खूप लॉंग रस्ता असल्या कारणाने लवकरात लवकर तयार होऊन आम्हाला प्रवास सुरू करायला सांगितला. प्रवास दरमजल करत खूप मोठी, म्हणजे ज्या दिवशी 20 तारखेला प्रवास सुरू केला त्या दिवशी 20 तारखेला जवळजवळ 300 ते 350 क्लायंट्स आणि त्यांचे तेवढे शेर्पा असे 700-750 लोकांची मोठीच्या मोठी लाईन तिथं लागलेली होती. कॅम्प 3 ते कॅम्प 4च्या ह्याच्यामध्ये थोडं थोडं करत हळूहळू करत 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 जसं जागा कुणी कुणाला क्रॉसिंग करत नव्हतं, हळूहळू करत करत असा प्रवास आमचा चालू होता. आणि सरते शेवटी पण माझा ऑक्सिजन जो आहे तो कॅम्प 4च्या अगोदर लोटसे हे जे पीक आहे त्याचा कॅम्प लागतो, तर त्या कॅम्प 4च्या आसपासच्या परिसरामध्ये माझा ऑक्सिजन संपलेला असल्या कारणाने आणि दुसरे ऑक्सिजन माझे कॅम्प 4 या ठिकाणी असल्या कारणाने माझ्यासाठी सेफ्टी म्हणून दाईंनी लोटसे कॅम्प या ठिकाणी ऑक्सिजन शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्या ठिकाणी त्यांना कुठलाही कॅम्प ऑक्सिजन मिळून आला नाही. मग त्यांनी कंपनीचे ओनर यांच्याशी बोलणं करून की मॅडमचा म्हणा दीदी का ऐसा ऐसा हो गया तो क्या करे, मग त्यावेळेस तिथं मला ठेवण्याचा निर्णय घेतला आणि तिथे माझ्यासाठी एक ऑक्सिजन पुरवण्यात आला. मला तिथंच थांबवण्यात आलं. त्या ठिकाणी मी रात्री आराम केला. बाकीचे सगळे मेंबर्स कॅम्प 4 या ठिकाणी पोहोचलेले होते. नंतर मग सकाळी उठून आम्ही एक 7च्या सुमारास मला वाटतं कॅम्प 4च्या दिशेने प्रवास सुरू केला. कॅम्प 4चा म्हणजे लोटसे कॅम्प ते कॅम्प 4 हे अंतर फक्त 1 ते 1.5-2 तासाचं असल्याकारणाने सकाळी 9:30 9:45पर्यंत मी कॅम्प 4 या ठिकाणी पोहोचले. कॅम्प 4 या ठिकाणी पोहोचल्यानंतर थोडासा रेस्ट घेण्यात आली. त्या ठिकाणी आमचे कालचे गेलेल्या मेंबरपैकी जे काही उशिरानं पोहोचले होते त्यांच्यापैकी कुणीही समिट पुशसाठी गेलेलं नव्हतं, ते देखील आज माझ्याबरोबर समिट पुशसाठी असणार होते. आणि बाकी जे लवकर पोहोचले ते मेंबर होते ते 21ला समिट पुशला निघून गेलेले होते. त्यांच्यापैकी बऱ्याच जणांचं समिट झाल्याचं आणि ते खाली प्रवासाच्या दिशेने निघाल्याचं देखील माहिती प्राप्त झाली होती. त्यांनी ठरवलं होतं की आपण 3 वाजता प्रवास सुरू करणार आहोत कॅम्प 4वरून समिट पुशच्या दिशेने, आणि 3च्या ऐवजी जवळजवळ 4:45 5च्या सुमारास आम्ही आमचा प्रवास, मी दोघांनी प्रवास सुरू केला. जाताना माझा स्पीड बघून त्यांना पण खूप आनंद झाला आणि मला असं वाटलं त्या दिवशीची रात्र, मला असं वाटतं की ती रात्र पौर्णिमेच्या आदल्या दिवशीची रात्र होती. त्याच्यामुळं पौर्णिमेमध्ये त्या सूर्य म्हणजे पौर्णिमेच्या चंद्रामध्ये बर्फाचा तो शीतलता अनुभवाचा एक वेगळाच अनुभव आणि ती एक वेगळीच लखाकी आम्हाला रस्त्यानं पूर्ण प्रवासामध्ये पाहायला मिळत होती. पण माझी स्वतःची मानसिक इच्छा अशी होती की ज्यावेळेस मी समिटवर पोहोचेल त्यावेळेस सूर्य असावा, जेणेकरून ते जे सौंदर्य आहे किंवा ते बर्फाच्छादित याचं जे सगळी ती चादर आहे किंवा तो नजारा आहे तो मला व्यवस्थितरित्या पाहता यावं. या ह्याच्यातून मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. तर दाई म्हणाले की दीदी होतंय, सकाळी होतंय की रात्री होतंय ते सोडून द्या, आपलं समिट होणं खूप महत्त्वाचं आहे. कारण की त्या समिटवर पोहोचण्यासाठी रात्र आणि दिवस महत्त्वाचा नाही आहे, त्या समिटच्या टोकावर असणं महत्त्वाचं आहे. त्यांची ती गोष्ट मला पटली. आम्ही अशाच प्रकारे प्रवास करत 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 पुढं पोहोचलो. एक ठराविक म्हणजे एक 11च्या सुमारास आम्ही असं एक ठिकाण होतं की ज्या ठिकाणी आम्ही थोडंसं बसलो, पाणी पिलो, थोडंसं रेस्ट घेतली एक 5-10 मिनटाची आणि नंतर मग साऊथ कोलच्या दिशेने आमचा प्रवास सुरू झाला. तो जर्नी म्हणजे मला अंधारात मी तो क्रॉस करत असल्यामुळं मी काय करते आणि कुठं चालले मला हे काय असं एवढं भान नव्हतं, त्या गोष्टीचं कळालं नाही मला त्या गोष्टीला, कारण की त्या गोष्टीकडे मी एवढं जाणीवपूर्वक पाहिलं नव्हतं. मी फक्त दाईंच्या मागं चालण्याचं किंवा रस्ता फक्त कापण्याचं काम करत होते. ज्यावेळेस हिलरी स्टेप झालं, साऊथ समिट, साऊथ कोल झालं, तिथं ते क्रॉस करून वर वर करत मला असं वाटलं, मला दाईंनी सांगितलं की आपण पुढं पुढं पोहोचतोय, तो जे दिसतंय ते mount everest आहे. तिथं पोहोचल्यानंतर दाईंना म्हणण्याला तर म्हणे वो और एक हिल है, और एक हिल है, और एक हिल है, असं करत करत 7व्या किंवा 8व्या हिलनंतर ज्या क्रॉस करत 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 ते धागे दोरे दावे आहेत त्यांना सेफ्टी लावत, त्यांना जुमार लावत, असं सगळं करत करत म्हणजे मी 11ला जिथं पोहोचले होते मला असं वाटलं होतं की मी सकाळी म्हणजे मध्यरात्री 12, 12:30 किंवा 1, 1:30, 2च्या सुमारास त्या समिटला असेल असं वाटलेल्या ठिकाणी सकाळी मी जवळजवळ 4 वाजून 10 मिनिटांनी त्या ठिकाणी पोहोचलेले होते. कारण की मला जवळजवळ 7 ते 8 वेगवेगळे हिल्स क्रॉस करावे लागले आणि त्याच्यानंतर शेवटच्या टोकावर तिथं गेल्यानंतर जिथं माउंटन्स फ्लॅग दिसले तिथं मनाला समजलं, कारण की माउंटन्स फ्लॅग आत्तापर्यंत कुठल्याही हिलवर दिसले नव्हते. त्या हिलवर दिसल्यानंतर लक्षात आलं की हेच mount everest आहे.
त्या ठिकाणी बऱ्याच जणांकडनं प्रश्न केला गेला की माउंट एव्हरेस्टवर काय आहे. मी म्हटलं फक्त माउंटन फ्लॅग आहेत आणि बर्फाच्या स्टेप्स आहेत ज्याच्यावर बसून तुम्ही फोटो काढता, बाकी तिथं दुसरं काहीही नाही. तर त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर सकाळी ज्यावेळेस 4 वाजून 10 मिनिटांनी पोहोचलो, सूर्याची एक असं म्हणजे एक अनुभव आला तिथं. त्या ठिकाणी ज्यावेळेस जात होते फक्त वरती बघत होते, खाली बघण्याची हिंमतच झाली नाही, बघितलं पण नाही. वरती बघत असताना माझ्या उजव्या डाव्या हाताला ज्यावेळेस मी बघते, मी ज्यावेळेस टोकावर पोहोचले त्या ठिकाणी चंद्र मला माझ्यापेक्षाही खालच्या बाजूला भासला आणि सूर्य जो उगवतीचा सूर्य आहे किंवा त्याची जी लालिमा असते ती देखील मला माझ्यापेक्षा खाली भासली. म्हणजे चंद्र सूर्याच्याही वरती मी पोहोचल्याची जी भासना म्हणता येईल एक प्रकारे, त्या टोकावर मला ती आली. आणि त्या टोकावर गेल्यानंतर थोडासा एक काही वेळ थोडीशी वाट पाहावी लागली, कारण की 4:10ला जरी तिथं पोहोचलो पण तोपर्यंत म्हणावं तेवढा एवढा चांगला प्रकाश आलेला नव्हता, तेवढी ती लालिमा वरती आलेली नव्हती. एक 4-5 मिनिटानंतर थोडंसं उजाडल्यासारखं झाल्यानंतर सर्वात प्रथमतः ज्या देशाची मी नागरिक आहे तो देशाचा ध्वज मी हातामध्ये घेतला, त्याच्याबरोबर माझ्या दाईंना सांगून माझा फोटो काढला. त्याच्यानंतर ज्या दलाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी एव्हरेस्टवर मी पोहोचलेले होते त्या महाराष्ट्र पोलीस दलाचा फ्लॅग मी हातामध्ये घेतला. आणि त्यानंतर ज्यासाठी ज्या ओढीनं किंवा जी भावनिक ओढ माझ्या मनामध्ये होती, ज्याच्यासाठी मी हा सगळा अट्टहास केला होता, तो आईवडिलांचा फोटो मी हातामध्ये घेतला. आणि त्या क्षणी ज्यावेळेस तो फोटो काढून मला दाईंनी दाखवला त्यावेळेस मला माझं जीवन सार्थक झाल्याचा एक आनंद त्या टोकावरनं मी अनुभवला. सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट सांगायला मला आनंद होईल की महाराष्ट्रातलेच नव्हे भारतातले अनेक पुरुष किंवा महिला पोलीस अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्याकडनं mount everest झालेला आहे. mount everest सर्वांनी शिखर सर केलं, पण माउंट एव्हरेस्टच्या टोकावर देशाचं राष्ट्रगीत गाणारी आणि ते पण कुठलाही स्टॉप न घेता राष्ट्रगीत परिपूर्णतेने गाणारी भारतातील महिला पोलीस आणि पहिली महिला अशी मी ठरलेली आहे. म्हणजे मी गुगलवर पण याबाबत माहिती घेण्याचा प्रयत्न केला, कुठलीही माहिती उपलब्ध होत नाही. यापूर्वीचं आहे एक रेकॉर्ड आहे, पण त्याच्यामध्ये ऑक्सिजनचा वापर करण्यात आला आहे. माझ्याकडनं कुठल्याही प्रकारचा ऑक्सिजनचा वापर न करता एका दमामध्ये म्हणजे एक प्रकारे सुरू केल्यानंतर शेवटपर्यंत त्या राष्ट्रगीताला मला जसा शक्य होईल तेवढा पूर्णतः हा काही शब्दांचा उच्चार, कारण की 33% त्या ठिकाणी ऑक्सिजन असल्याकारणाने आणि मास्क मी काढून ते राष्ट्रगीत म्हणत असल्यामुळे ऑक्सिजनचं प्रमाण थोडंफार कमी झालेलं असल्यामुळे शब्द उच्चारताना थोडासा प्रॉब्लेम आलेला आहे. पण कुठल्याही प्रकारे माझी जी अटेन्शनची पोझिशन आहे ते मी न ब्रेक करता मी त्या राष्ट्रगीताचं गायन करून भारत मातेच्या नावाचा 3 वेळेसचा जयकारा देऊन आणि नंतरच मग त्या ऑक्सिजनचा वापर केलेला आहे. माउंट एव्हरेस्टच्या बाबतीत असं म्हटलं जातं की चढतानापेक्षा उतार हा खूप रिस्की आहे.
चढतानाचं तुम्हाला तुमचे स्टेप्स अशा व्यवस्थित तुम्ही रित्या हे करू शकता, त्या तुम्ही तुमच्या कंट्रोल करू शकता, कारण की तुम्ही चढतायत, त्याच्यामुळे तुम्ही किती फास्ट करायचं म्हटलं तरी तुमच्या बॉडीच्या अगेन्स्ट तुम्ही जाऊ शकत नाही किंवा प्रवाहाच्या अगेन्स्ट जाऊ शकत नसल्यामुळे एका पेसनी चालता. पण उतार असताना तो स्पीड जास्त असतो, विचारांची पण स्पीड जास्त असते आणि शरीराची पण स्पीड जास्त असते, त्याच्यामुळे अपघाताचं प्रमाण जास्त आहे आणि मृत्यूचं प्रमाण देखील चढाईपेक्षा उतरतानाचं जास्त आहे. पण परमेश्वराची, माझ्या आईवडिलांची माझ्यावर जी कृपा राहिली असं म्हणता येईल की उतरताना पायाला फक्त थोडंसं, कारण की कम्प्लिटली तो डिसेंड होता बऱ्यापैकी, म्हणजे असा पूर्ण उतार आहे, म्हणजे असा व्हर्टिकल उतार असल्या कारणाने तो पायांना ज्यावेळेस तुम्ही पाय एक एक पाय करत एक एक पाय करत ज्यावेळेस तुम्ही खाली उतरता तर त्या पायांवर असं एक प्रकारे प्रेशर येऊन खालच्या बाजूला पायांना मला ब्लिस्टर्स आले होते. त्या व्यतिरिक्त ऑक्सिजनचाही कुठला त्रास जाणवला नाही किंवा काहीही झालं नाही, कारण की परतीच्या प्रवासामध्ये तुम्हाला समिटवरनं कॅम्प 4 कॅम्प 3 क्रॉस करून कॅम्प 2पर्यंत, कारण की कॅम्प 4 ते समिट याला डेथ झोन म्हटलं जातं आणि त्या डेथ झोनमध्ये जो कोणी राहिला, म्हणजे कॅम्प 4ला आलात आणि असं वाटलं की झोपावं असं वाटलं आणि झोपलात तर झोपला तर तुम्ही संपलेले असता, कारण की त्या ठिकाणी ऑक्सिजन तुमच्यासाठी लिमिटेड पाठवला असतो आणि तोपर्यंत जर ऑक्सिजन संपलेला असेल आणि कॅम्प 4मध्ये जर तुम्हाला ऑक्सिजन मिळाला नाही तर तुमची बॉडी, तुम्ही तशी तयारी तुम्ही स्वतःच्या शरीराची केलेली नसल्यामुळे तुमची बॉडी त्या ठिकाणी सर्व्हाइव्ह होऊ शकत नाही. तर त्यासाठी सांगणं एवढंच होतं. आमच्या कंपनीच्या ओनरनी लक्पा शेर्पा यांनी ज्यावेळेस सगळ्यांना बेस्ट विशेस दिले होते त्यावेळेस सांगताना सांगितलं होतं की पोहोचल्यानंतर फोटो सेशन झाल्यानंतर एक 4 ते 5-7 मिनटं थांबायचं आहे आणि लगेचच परतीचा प्रवास सुरू करायचा आहे. तर परतीचा प्रवास सुरू करताना कितीही त्रास झाला तरी कुठेही थांबायचं नाही, येऊन फक्त कॅम्प 2ला थांबायचं. त्यांच्या सांगण्याप्रमाणे प्रत्येकाने ते फॉलो केलं आणि मी देखील ज्यावेळेस माझं सकाळी समिट झालं एक 10-10:30पर्यंत मी कॅम्प 4ला आलेले होते. तिथं मी थोडा वेळ पाणी घेतलं, थोडंसं खाल्लं, थोडंसं अर्धा पाऊण तास थांबून झाल्यानंतर तिथून परत प्रवास सुरू करून कॅम्प 3पर्यंत आले. सगळा उतार असल्यामुळं वारंवार पायाला अक्षरशः खालच्या बाजूने खूप त्रास जाणवत होता, सगळं काही होत होतं. पण त्यावेळेस वारंवार कानावर फक्त आणि फक्त लक्पादाई यांचे अनुभवी शब्द पडत होते की फक्त आणि फक्त डिसेंड, कॅम्प 2 you येत नाही तोपर्यंत कुठल्याही त्रासाचा विचार करायचा नाही, कितीही त्रास झाला तरी फक्त ऑक्सिजन व्यतिरिक्त दुसऱ्या शारीरिक त्रासाचा विचार करायचा नाही. त्याप्रमाणे कॅम्प 3 नंतरही पुन्हा डिसेंड करत करत उतरत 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 एक रात्री 8-8:30च्या सुमारास मी कॅम्प 2 या ठिकाणी पोहोचले होते. त्या ठिकाणी मुक्काम झाला, तिथं रेस्ट घेतली, जेवण झाल्यानंतर झोपलो आणि तिथून सकाळी उठून नंतर 23 तारखेला बेस कॅम्प या ठिकाणी पुन्हा माझं आगमन झालेलं होतं. वेध टॉक्सनी माझ्याशी संपर्क करून माझी वेळ घेऊन माझा हा जो पूर्ण इंटरव्ह्यू रेकॉर्ड केला आणि लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा जो प्रयत्न त्यांचा आहे त्याच्यासाठी त्यांनी जो त्यांची जी सगळी मेहनत आहे त्याच्यासाठी मी त्यांना खरंच thanks देते, मनापासून thanks देते. आणि त्यांनी माझा हा जो व्हिडिओ रेकॉर्ड म्हणजे इंटरव्ह्यू रेकॉर्ड करून आपल्यापर्यंत पोहोचवला आहे त्यासाठी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद.